बैलगाडी क्षेत्रातील पंढरी म्हणजेच पेडगावच हिंदकेसरी. मित्रांनो, पेडगाव हिंद हिंदकेसरीचा ओपनचा थरार कार पाहायला पाहायला मिळाला आणि या या ओपनच्या मैदानामध्ये एक नंबरची मानकं झाली ती म्हणजे शिरसोडीच रायफल आणि हरण्या. त्याचबरोबर विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाणी दोन नंबरची मानकं झाले. आज होणार आहे आदतचा महासंग्राम. मित्रांनो, या आदत आदत मैदानासाठी महाराष्ट्र लाडका दशमी केसरी बकासुर सज्ज झाला आहे. नक्की कोणत्या गटात पाहणार आणि पायरा कोण असेल? तर मित्रांनो, ज्या काय बकासूर आणि बबलू चाचांचा आदत किंग राजा हा जोड आपल्याला गट क्रमांक ऐंशी तास क्रमांक पाचवरती पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या मैदानासाठी बकासूर आणि राजाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, काल बकासूरची हॅट्रिक हुकली, पण आज नक्कीच हॅट्रिक होईल हीच सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना. बघूया मित्रांनो काय घडतंय. आज देखील बकासूरचा गट थोडा लेटच आहे, तरीसुद्धा नक्कीच आपल्याला आज बकासूर काहीतरी करून दाखवेल. बघूया. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.